आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या महान क्रांतिकारकांच्या जाज्वल्यतेची स्मृती जपणारा ऑगस्ट क्रांती दिन आज पाळण्यात येत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी 9 ऑगस्ट 1942 रोजी इंग्रजांना भारत छोडोचा नारा दिला होता. भारत छोडो आंदोलनात सहभागी झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली आहे. हर घर तिरंगा अभियान आजपासून सुरू झालं. या अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणाची आहुती दिलेल्या आणि आताही सातासमुद्रापार देशाचं नाव मोठं करणाऱ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे अभियान असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी त्यांनी उपस्थितांना तिरंगा ध्वज फडकावण्यासंबंधी शपथ दिली. तत्पूर्वी मुख्यमंत्र्यांनी ऑगस्ट क्रांती मैदानावर महात्मा गांधीजींना आदरांजली अर्पण केली. देशाचा विकास दर सरासरी 5.4% राहण्याचा अंदाज लक्षात घेता भारत 2030च्या दशकाच्या सुरुवातीला उच्च मध्यम उत्पन्न गटातला तर 2050 सालापर्यंत उच्च उत्पन्न गटातला देश बनेल, असं नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर अरविंद वीरमणी यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित जागतिक व्यापारविषयक परिषदेत ते काल बोलत होते. उत्पन्नाची पातळी वाढताना भारतानं पिण्याचं पाणी, स्वच्छता आणि सांडपाणी व्यवस्थापनासह शहरी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यावर भर द्यायला हवा, असं ते यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजना राबवण्यासाठी 24,74,82,000 रुपये एवढा निधी कृषी आयुक्त यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागानं काल जारी केला. कोल्हापुरातल्या ऐतिहासिक संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला काल रात्री भीषण आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे प्रयत्न उशिरापर्यंत सुरू होते. शॉर्टसर्किटमुळे ही आग लागल्याचं स्पष्ट झालं आहे. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या YouTube चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.